नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र मुसळधार पाऊस तसेच रेड अलर्टबाबत अत्यंत महत्त्वाची सूचना. मी नितीन काळे आपलं Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीत निर्माण झालेली कमी दाब क्षेत्राची तीव्रता आता ही वाढत चालली आहे आणि त्यामुळे दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये रेड अलर्ट असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सव्वीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे, तर काही भागाकरता रेड अलर्टसुद्धा असणार आहे. त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सव्वीस सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील खामगाव, अकोला, दर्यापूर, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, मोझरी, मोर्शी, त्याचप्रमाणे यवतमाळ, पांढरकवडा, डिग्रस, पुसद, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पुलगाव आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड, हिंगोली, सेलू, परभणी, चिन्नूर, गंगाखेड, माजलगाव, बीड, गेवराई, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, पैठण आणि श्रीरामपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, मुंबई, पुणे, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पंढरपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, सव्वीस सप्टेंबर रोजी मुंबई तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही भागाकरता रेड अलर्ट असून या भागात अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे ताशी वाऱ्याचा वेगसुद्धा जास्त असणार आहे. कोणत्या भागात रेड अलर्ट असणार आहे हे ते पाहूया. मुंबई, पालघर, गोरेगाव, कल्याण, वाडा, नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, जुन्नर, श्रीरामपूर, सिन्नर, संगमेश्वर, राजूर, शहापूर, चिपळूण, पैठण, सातारा, वाई आणि प्रतापगड या भागात रेड अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तेव्हा या भागातील बांधवांनी आपली आणि आपल्या पिकाची विशेष काळजी घ्यावी. मित्रांनो, दिनांक सत्तावीस सप्टेंबरला महाराष्ट्रातील पुढील भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे, जसे की नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, सावंतवाडी, सातारा, कराड, कोडोली, सांगली, निपाणी, सोलापूर आणि अकलूज या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील कारंजा, यवतमाळ, पुसद आणि पांढरकवडा या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक सव्वीस सप्टेंबर आणि सत्तावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त पुढील राज्याकरता रेड अलर्ट असणार आहे, जसे की गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. गुजरातमधील वडोदरा आणि भावनगर या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मात्र महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण हे काहीसे कमी झालेले आपल्याला पाहायला दि पाहायला दिसणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टीवर अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात वातावरण हे ढगाळी असणार आहे. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रसुद्धा पावसाचे प्रमाण कमी झालेले असेल, परंतु वातावरण मात्र ढगाळे असेल आणि काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मित्रांनो, अठ्ठावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, राजस्थान, पश्चिम बंगाल आणि बिहार या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, या काळामध्ये ज्या शेतकरी बांधवांचे सोयाबीन काढणीला आले असेल त्यांनी आपल्या सोयाबीन पिकाची विशेष काळजी घ्यावी. तसेच दुपारनंतर विजाचे प्रमाण वाढणार आहे, तेव्हा आपल्या स्वतःसुद्धा आणि आप आणि पशुधनाचीसुद्धा काळजी घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या शेतकरी आपल्या सर्व शेतकरी बांधवाचे तसेच यूट्यूब चाहत्याचे मनपूर्वक धन्यवाद.